नमस्कार, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती मी doctor Anagha Kulkarni. Health tips असतात, ब्युटी टिप्स असतात आणि मोटिवेशनल टॉक्स असतात आपल्या या चॅनलवरती. म्हणून मी त्याला नेहमी म्हणत असते इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. अहो थोडक्यात काय म्हणायचं माहिती का ह्याला, बायकी गप्पा, शिळोप्याच्या गप्पा, शिळोप्याच्या नाही हां, महत्त्वपूर्ण गप्पा असतात आपल्या. आपण बायका एकमेकांशी ज्या गप्पा मारतो, दुपारी निवांत बसून, दारात बसून <clears throat> ज्या गप्पा मारतो त्या खूप खूप महत्त्वाच्या असतात, मोटिवेशनल असतात, एकमेकींना धीर देणाऱ्या असतात, एकमेकींचं ऐकून घेणाऱ्या असतात, आधार देणाऱ्या असतात, जगण्याचा विश्वास वाढवणाऱ्या गप्पा असतात. ह्या लक्षात ठेवा, आमच्या बायकांच्या गप्पा. ज्यांना मारता येत नाहीत अशा गप्पा त्यांना बाय बाय, कारण की ते आमच्या चॅनलवर गप्पा जर का तुम्हाला मारता येत नसतील तर तुम्ही सॅडिस्ट आहात, म्हणजे उदासीन वृत्तीचे आहात, तसंच तुम्ही निगेटिव्ह पर्सनॅलिटी आहात. निगेटिव्ह पर्सनॅलिटीला नावं ठेवता येतात पण गप्पा मारता येत नाहीत. गप्पा या आनंदपूर्ण असतात, त्याच्यात आम्ही नावंसुद्धा ठेवत असतो, कारण छान वाग म्हणजे त्यातनंच काहीतरी सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी असं इच्छा असते ना आपली. तर आता तुम्हाला एका महत्त्वाच्या विषयावरती मी व्हिडिओ बघती गेले दोन दिवस आणि म्हटलं तुम्हालाही त्या गप्पा मारता आल्या पाहिजेत. माझ्या काही मैत्रिणी मला म्हणतात, तुम्ही ना, म्हणजे आम्ही सगळ्याजणी एकमेकींना आहो जाऊच म्हणतो, कारण की वय पण खूप जास्त आहेत ना माझ्या मैत्रिणींची वगैरे. त्या म्हणतात आम्हाला ना एवढं ऐकायला वाचायला होत नाही, ह्या सगळ्या विषयांचं आम्हाला नॉलेज असत नाही, आणि तुम्ही ते अतिशय मोजक्या शब्दात आणि हसत खेळत ते तुम्हाला तुम्ही ती माहिती आम्हाला सांगत असता, तर आम्हाला तो महत् विषय पण कळतो आणि छान पण वाटतं, जगातलं काहीतरी ज्ञान पण मिळतं. मी म्हणते ना, इन्फोटेनमेंट, इन्फॉर्मेशन, एन्जॉयमेंट आणि एंटरटेनमेंट. तर म्हणूनच ही थोडीशी इन्फॉर्मेशन जे जगात चालू आहे त्याबद्दल आपण खूप वेगवेगळ्या विषयांवर बोलत असतो, तर तसाच आजचाही विषय तसा महत्त्वाचा. घरोघरची मुलं आजकाल परदेशात चाललेली आहेत, कोणी शिकायला जातंय, कोणी तिथं नोकरी करण्यासाठी जातंय, घरोघरची जात आहेत. पण पंजाब, हरियाणा, गुजरात ह्या तीन राज्यातली जी मुलं आहेत ना, ती कमी शिकलेली मुलंसुद्धा, म्हणजे त्यांचा मोटोच हा जीवनाचा. तिथे बरीचशी गावं खेडी त्यांच्या घरांना टाळे आहेत. का तर सगळं त्यांनी ते विकून हे करून त्यांनी सगळं परदेशात जाऊन राहिलेले आहेत वर्षानुवर्षासाठी. म्हणजे त्या त्या गावाचं नाव काहीतरी आहे, पण ड वरून काहीतरी आहे, वेगळंच आहे ते नाव, मला काय कळेना. तर म्हणजे त्यांनी सांगितलं की ह्या गावातला प्रत्येक घरात मूल जन्मलं की ते परदेशातच जाणार आणि ते सुद्धा अमेरिकेतच जायचं. आणि आणि ही मुलं काही जास्त पण शिकवत शिकत नाहीत हो, दहावी पास पण नाही आहेत ही मुलं. ह्या प्रत्येकाचं एकच आहे की आपण छोटी मोठी कामं शिकायची, हेल्थ करायची, तब्येत चांगली करायची, तब्येत चांगली ठेवायची आणि यू एसमध्ये जायचं, अमेरिकेत जायचं, तिथे जाऊन छोटी मोठी कामं करायची. कशाची? ताकदीची. नाहीतर मग शेवटी ड्रायव्हर, ट्रक ड्रायव्हर. कारण तुम तुम्हालाही माहिती आहे की परदेशामध्ये ते ट्रान्सपोर्टेशन त्याला खूपच महत्त्व आहे. आणि मुख्य म्हणजे काय माहिती आहे का, की आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कामाला असं मानाने बघितलं जात नाही, सन्मानाने बघितलं जात नाही. तसं तिथं नाही आहे. तिथे प्रत्येक कामाला सन्मानाने बघितलं जातं. ते काम कुठलं याला महत्त्वाचं नाही आहे. आपल्या इथली बरीच सारी माणसं, मुलं तिथं जातात, पहिला त्यांचा जॉब सुटतो, दुसरा जॉब लागेपर्यंत मधल्या वेळेमध्ये ते कोणी वेट वेटरचं काम करत असतात, कोणी हमालीचं काम करत असतात, त्याला चांगले शब्द आहेत ना, लोडिंग अनलोडिंग वगैरे. कोणी ते ह्याच्यात कामं करत असतात, ते पार्सल देणे आणणे वगैरे असली सगळी कामं करत असतात. ती कामं ती मुलं आपली इथं करत नाहीत. आपल्या इथं करतील का? नाही, गरज पण पडत नाही, करत पण नाहीत. पण तिथं ही सगळी कामं करतात आणि ह्या सगळ्या कामाला तिथं एक मान आहे, कामालाच मान आहे तिथं. त्यामुळे त्याला तिथं असं कमी मानलं जात नाही. पगार पण तिथे चांगला मिळतो. म्हणजे इथं एखादा ऑफिसर जो पगार घेतो तो तिथं अगदी साधा कामगार, साधा साधा स्वच्छता कामगार सुद्धा तिथं तो पगार घेतो. आणि शेवटी आजकाल जग पैसा किती मिळतं हे बघतो.
तर कामा काम कुठलं करता ह्याला महत्त्व नाहीच आहे, पण ते आपल्या देशात मात्र तीच मुलं हे काम कधीही करणार नाहीत. पण तिथे जाऊन मात्र ही सगळी कामं ती करत असतात आणि ते करतात. आणि आता अलीकडे जे आपण बघितलं की ट्रम्प सरकारनं सगळ्या देशातली त्यांच्या देशामध्ये अवैधरित्या जी माणसं राहतायत त्यांना त्यांच्या त्यांच्या देशात पाठवतायत, परत पाठवतायत. आता याबद्दल बराचसे वाद विवाद वगैरे चालू अस चालू आहेतच सगळीकडे. टी व्ही लावलं तरी तेच दिसतंय, मोबाईलवरती नुसते तेच व्हिडिओ पडतायत सगळ्यांचे. तर ते सगळे व्हिडिओ त्याच्यापूर्वी मला लक्षात आलं की दोन वर्षापूर्वी डंकी नावाचा एक पिक्चर आला होता शाहरुख खानचा, डंकी. म्हणजे हे त्यावेळेपासून कुठेतरी डोक्यात होतं माझ्या की डंकी मारणं किंवा डॉंकी रूट, तर त्याबद्दल तेव्हासुद्धा मी एक व्हिडिओ केला होता. तर अवैधरित्या जाणारी अक्षरशः त्यांचं पॅकेज असतं, म्हणजे नॉर्मल शिकलेली जी मुलं असतात ती शिकायला जातात किंवा नोकरी करण्यासाठी जातात आणि मग त्यांना तसा काही वर्षांनी व्हिसा मिळतोही. पण जे कमी शिकलेले आहेत त्यांना कुठल्या बेसिसवरती ते गव्हर्मेंट व्हिसा देणार, तर त्यामुळे त्यांना तो व्हिसा मिळत नाही. त्यांना तर अमेरिकेला जायचं असतं, सगळ्यांनाच अमेरिकेला आता जायचं आहे. जसं एकेकाळी सगळेजण म्हणत म्हणत होते की मला जन्माला आल्यावर एकदा काशीला जायचं आणि मेल्यावर स्वर्गात जायचं, तसं <clears throat> आता उठायचं आणि सुटायचं सगळ्यांनी अमेरिकेला जायचं, हे एक ट्रेंड चालू होता. त्याला अचानक आता अशी मोठी शिळा येऊन थांबलेली आहे आणि <clears throat> तिथं गेलेल्या लाखो लोकांना ट्रम्प सरकार लात मारून हाकलून देणार आहे इकडं. ती सुरुवात झालेली आहे. अर्थात त्याच्यामागं खूप मोठंसं काहीतरी राजकारण असणार आहे, ते आत्ता आपल्याला काहीच कळत नाही आहे. पण एवढं मात्र खरं की अक्षरशः घरदार शेतीवाडी विकून, बँकांची कर्ज काढून, आपल्या नातेवाईकांच्याकडनं उसने घेऊन पन्नास पन्नास साठ साठ लाख पर हेड प्रत्येकी कर्ज काढून ही मुलं डंकी रूटनी जात आहेत, अमेरिकेला जात आहेत. ते कसं जात आहेत, काय जात आहेत, हे डिटेल डिटेल म्हणजे त्याच्यात पूर्ण जंगलाचा रस्ता आहे, तिथे खौफनाक मगरी वगैरे आहेत पाण्यामध्ये, मोठा पनामा कालवा आहे, पनामा जंगल आहे, तिथनं जात आहेत. खाण्यापिण्याचे हाल आहेत, राहण्याचे हाल आहेत. <clears throat> अक्षरशः पोरं अशी रडकुंडीला येत आहेत आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीने मुलाबाळांसकट सुद्धा फॅमिली जात आहेत. आणि हे सगळं बघितल्यावर मला असं वाटलं आपल्या इथं सुखाचं आयुष्य त्याच पैशात नाही का होऊ शकत? नाही. अहो, एकानं तर सांगितलं, जो परत आला तो म्हणला इथं काय पंधरा वीस हजारामध्ये होतंय, तिकडे लाखो रुपये मिळतात, तिथे लाखो रुपये मिळतात. आणि असे आम्ही नेलेले पन्नास लाख रुपये जे आमचे कर्ज आहे ते वर्षा दोन वर्षात आम्ही फेडून टाकतो आणि आम्हाला एक तिथं चांगली लाईफस्टाईल मिळते. फक्त एवढंच आहे की डंकी रूटनी गेलेल्या लोकांना परत आयुष्यात कधीही त्यांच्या मायदेशी येता येत नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी <clears throat> Dunki पिक्चरमध्ये हेच सांगितलं, तो जो हा हिरो आहे आपला, त्या हिरोला तिथं ते विचारतात सर्वात शेवटी असायलममध्ये की तू आता असायलममध्ये अर्ज तर केलेला आहेस, तिथून त्याला कोर्टात उभं करतात आणि तिथं तू सांग की माझ्या देशामध्ये माझ्यावर अत्याचार होतोय, मला तिथे सेफ नाही आहे म्हणून मी राहू शकत नाही, तुमच्या देशात मी काम करून जगायला आलेलो आहे, तुमच्या म्हणून मला आश्रय द्या, आश्रित म्हणून राहायला द्या. तर बाकीचे सगळे जे त्याचे दोस्त असतात ते सगळं यस म्हणतात. ह्याची जी लव्हर असते ती सुद्धा म्हणते मी घरात घरदार विकून सगळा कर्ज काढून मी इथं आलेली आहे, ती घरच्यांची स्वप्न पूर्ण करायला आणि माझी स्वप्न पूर्ण करायला आता शेवटच्या क्षणी मी माघार घेणार नाही. तो म्हणतो नको असं म्हणू नकोस आपल्या देशाबद्दल, नाही म्हणते. आणि ती तसं सगळं लिहून देते आणि तिथं तिला ठेवून घेतलं जातं. हा मात्र हिरो जो आहे हा वापस येतो, तो म्हणतो की नाही, मला काही इथं मी काही माझ्या देशाला नावं ठेवणार नाही, मला इथं राहायचं आहे, मला इथं करिअर करायचं आहे, काम करायचं आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी मी माझ्या देशाला नाव ठेवणार नाही. आणि तो तो परत येतो. तर <clears throat> ठीक आहे, पुढं मग काय होतं वगैरे हे सगळं प त्यांना परत कुणालाच येता येत नाही. आणि तिथंसुद्धा जेव्हा ते राहतात त्यावेळेला तिथं छोटी मोठी अत्यंत छोटी मोठी कामं करत तिथं जगतात ते. पण कसं आहे, तिथली ती गाडी, बंगला, एकतर मुळातच प्रचंड प्रचंड मोठा तो एरिया देशाचा, जमीन भूभाग, आणि त्याच्यावरती खूप कमी असलेली ती लोकसंख्या, तर त्यामुळे ते सगळं खूप सुंदर सुंदरताच आहे सगळी तिथं, छान छानच आहे. आणि त्या छान छानलाच माणूस भुलतो. गाड्या प्रचंड वेगळ्या वेगळ्या गाड्या, कारण तुम्हाला इथं कोपऱ्या कोपऱ्याला रिक्षा मिळतात, स्कूटर्स असतात तुमच्याजवळ, <clears throat> व्हेकल्स असतात, आपल्या <laughs> मुळात कोपऱ्या कोपऱ्याला आपल्या सगळं मिळतं. तिथे काहीच नाही ना तिथं. किलोमीटर दोन किलोमीटरपर्यंत एका घरापासून दुसऱ्या घरापर्यंत जायला किलोमीटर किलोमीटर त्यांच्यामध्ये काहीच नसतं असं म्हणतात, मला नाही माहिती, पण मी भरपूर सारे व्हिडिओ बघितलेले आहेत. यूट्यूबवाल्यांचे व्हिडिओ मी काही बघत नाही, कारण की ते त्यांचे सगळे गुडी गुडी व्हिडिओज असतात, त्याच्यात काही फारसं खरं खरं दाखवत नाहीत. नुसतं काय सणवार करायचे, नऊवारी साड्या नेसायच्या, गिरक्या मारायच्या, असलंच काहीतरी दाखवत असतात. पण त्यामुळे मला सुरुवातीला ते छान वाटलं, पण देशविश काहीच दाखवत नाहीत. त्या मानाने मुलांचे आणि पुरुषांचे व्हिडिओ असतात ते खूप सुंदर असतात, ते मी बघत असते. तसंच डंकी मारतानाचे डिटेल व्हिडिओ, कोणतरी एक अनुज का अनुप असा कोणतरी मुलगा आहे, फारच सुंदर केलेले आहेत व्हिडिओ त्याने, फारच सुंदर. म्हणजे इतके हाल होतात, इतके हाल होतात. तो सगळा त्यांचा ग्रुप आहे पंधरा सोळा जणांचा, आणि ते सांगतात की तुम्हाला तुम्ही अभ्यास करा, शैक्षणिकच्या ह्याच्यात अभ्यास करा, तुमचं खेडं असलं तरी आपल्या भारत देशामध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यास करून तुम्ही जा अमेरिकेला, पण अशा रूटनी जाऊ नका. शिक्षण कमी शिक्षण आहे म्हणून तिथं जाण्यात काहीच अर्थ नाही. कमी शिक्षणात आपल्या आपल्या ग-, देशामध्ये आपल्या लोकांच्यामध्ये राहून काम करण्यात महत्त्व आहेच की. कमी पैसा मिळाला तर कमी पैसा मिळाला. आणि त्यांनी हे पण सांगितलं की एकदा तिथं गेला, पैसा मिळवला, गाडी बंगला बघितला की मग नंतर पुन्हा एकदा नातेवाईक आठवायला लागतात, आई वडील आठवायला लागतात आणि साधा फोनसुद्धा ते करू शकत नाहीत, कारण की त्यांनी फॉर्मवर लिहून दिलेलं असतं ना सरकारला, त्यांच्या अमेरिकन सरकारला, की आम्हाला तिथे हे आहे, धोका आहे, म्हणून आम्ही परत जाऊ इच्छित नाही आणि त्यामुळं ते इथे फोनसुद्धा करू शकत नाहीत, असं काहीतरी त्यांनी ते सांगितलंय त्या पिक्चरमध्ये. तर आणि तो मुलगासुद्धा जो मी व्हिडिओ ज्याचे बघतीये, खूप छान त्याने व्हिडिओ केलेले आहेत, अफाट सुंदर. किती हो, अठरा एकोणीस वर्षाचं पोरगं आहे ते. आणि त्या सगळ्या ग्रुपनी सांगितलंय की तुम्हाला जर का असं डंकी रूटनी तुम्ही म्हणजे जाताय, जाऊ नका म्हणला, आणि तुम्ही जर का असं डंकी रूटनी जाणार असाल तर तुम्हाला एकही व्यसन नका करू, फक्त बॉडी बिल्डिंग करा, तब्येत चांगली ठेवा, खाणं पिणं चांगलं ठेवा, असं तो सांगतो. आणि ते डंकी रूटविषयी ते सगळे म्हणतात की डंकी रूटमध्ये सुद्धा स्टेप्स आहेत म्हणे, ए ए टाईपचं, बी टाईपचं, सी टाईपचं, पण शेवटी सगळं ते तसलंच. आणि आता आपण बघतोय की डंकी रूट मारून गेलेली ही जी लोकं होती ती अजूनही जस्ट पोचली नव्हती, तोच त्यांना गा विमानात घालून, लष्कर विमानात घालून परत आणून सोडलेला आहे. खरं तर हे खूप अपमानास्पदच आहे त्यांच्या आईवडिलांच्यासाठी सुद्धा हे फ्रस्ट्रेशन आहे की सगळं कर्ज काढून गेलेली आहे ती मुलं आणि तिथं जाऊन पैसे मिळवणार आहेत आणि त्यामुळे हे कर्ज फेडायचं आहे. आता त्यांना कर्ज कसा फेडायचा हाही प्रॉब्लेम आहे, सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. पण शेवटी सगळेजण म्हणतात काय करणार, मुलं आमची जिवंत परत आली हे तसंच आम्ही सुख मानतो, असं सगळेजण आपलं म्हणायचं म्हणून शेवटी एक वाक्य म्हणतायत. त्यातली एक मुलगी शिकायला म्हणून आईबापांचं शेत विकलंय. आईबाप तर तसे साधेच आहेत हो, सगळे तिथे दिसत आहेत व्हिडिओजमध्ये, मी बघते आहे हे सगळं. तर ती आईवडिलांना सांगून गेली की मी युकेला चाललेली आहे शिकायला म्हणून. युके कुठले आईवडील बघतायत हो सगळं पासपोर्ट आणि हे ते दाखव. हल्लीची पोरं पोरी दाखवत पण नाही, तेवढी नालायक झाली आहेत ना हल्ली पोरं पोरी सुद्धा.
आईवडिलांचा पैसा पाहिजे त्यांना, आईवडिलांच्याकडनं सगळ्या सुविधा पाहिजेत, पण दाखवत नाहीत, खोटं बोलतात. तर ती मुलगी आईवडिलांशी खोटं बोलते. आई व चार मुली त्या, त्यातली ही मोठी एम एस सी झालेली मुलगी आहे, आईवडिलांशी खोटं बोलते की मी यू एसला शिकायला जाते म्हणून, यू केला शिकायला जाते म्हणते, तिथे ॲडमिशन घेतली आहे म्हणून सांगते. आणि डंकी रूटनं हीच मुलगी यू एसला जाऊन पोचली. पोचल्याच्या दुसऱ्या दिवशी लात मारून हाकललंय तिला. म्हणजे त्या लष्करी रूटनी आणून, लष्करी विमानातनं आणून सोडलेलं आहे. आल्यावर ह्या आईवडिलांना कळालं की ही पोरगी शिकायला गेली नाही तर डंकी रूटनं यू एसला गेली. डोक्याला काय हात मारून घ्यायचा त्यांनी या. बाकीच्या अजूनही तीन पोरी आहेत शिकणारे त्यांच्या, आणि ह्या पोरीनं मात्र हे केलं म्हटल्यावर त्यांना इतकं फ्रस्ट्रेशन आलंय, त्यांना कुणाला बोलता येत नाही. अब क्या बोलने का, अब क्या बोलने का असं म्हणतात सगळेजण. असं हे प्रत्येकाला असलेलं हे एक आमिष आहे. पण मी तुम्हाला एक सांगते की ह्या सगळ्यातनं एक ज्ञान मात्र नक्की मिळालं की माणसाने शिकलं पाहिजे, मुलांनी शिकलं पाहिजे. दुसरं न एवढंच नव्हे, शिक्षण घेऊनसुद्धा जर का तुम्हाला परदेशी नाही जाय मिळालं तर काय प्रॉब्लेम नाही. आपल्या भारतामध्ये जे काही मिळतंय, जेवढं काही मिळतंय त्याच्यात तुम्ही सुखी राहू शकता. तुम्हाला माणसं नको झाली आहेत, तुम्हाला आई वडील नको झाले आहेत, तुम्हाला सासू सासरे नको झाले आहेत, तुम्हाला नातेवाईक नको झाले, तुम्हाला फक्त नवरा बायको आणि मुलं एवढंच राहायची घाणेरडी सवय लागली आहे. किंवा सगळं जगात तुम्हाला असं वाटतं की आपण आपलं एवढं एवढं कोशातच राहूया. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला, शिकलेल्या मुला मुलीला, शिकलेल्या मुलाला अमेरिकेला जायचे, त्यांना कोणीही आपल्या आसपास नको आहे, त्यांना जबाबदारी नको आहे, त्यांना कर्तव्यही नको आहे, त्यांना फक्त आपलं एकच कुटुंब, मी, माझा नवरा, माझी मुलं. ही जी मेंटॅलिटी आहे ना, त्याच्यामधनं हे सगळे पळतायत अमेरिकेला. हे सगळ्यांना इथं सोडून नाती गोती जबाबदाऱ्या कर्तव्य ह्या सगळ्यांना मागे टाकून त्यांना पुढे जायचंय. तिथं जाऊन कष्ट करतील अफाट, पण इथं सुखात राहणार नाही, तिथे एकमेकांच्या सोबतीनं राहणार नाही. ही मेंटॅलिटी झाली अलीकडची. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, आता सरकारने, अमेरिकन सरकारने सांगितलेलं आहे की आम्ही उच्च शिक्षित लोकांना हाकलणार नाही आहे, जे चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने आलेले आहे. उच्च शिक्षितांना आम्ही काढणार नाही आहे, जे योग्य मार्गाने आलेले आहेत. आणि योग्य मार्गाने आले ते उच्च शिक्षितच आहेत. बाकीचे हे कमी जे शिकलेले आहेत त्यांनी हा दुसरा डंकी रूट मारलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे उच्च शिक्षित आम्हाला पाहिजेत, याचा अर्थ बघा, हे उच्च शिक्षित त्यांना हवेत याचा अर्थ त्यांच्याकडे जी मुलं आहेत त्यांच्याकडची जी तरुण पिढी आहे ही उच्च शिक्षित नाही आहे किंवा ती केपेबल नाही आहे, बौद्धिक केपेबल नाही आहे. बाकीचं ते सगळे इतर सगळ्या कामासाठी ती केपेबल आहे, पण बौद्धिकता जी कामं आहेत त्याच्यासाठी त्यांना एशियन कंट्रीजमधलीच मुलं पाहिजेत. आपण एशियन कंट्रीजमध्ये राहतो, भा मेरा भारत महान. आणि आपल्या इथलं शिक्षण शिक्षण पद्धती ही प्रचंड महत्त्वाची आहे आणि आपल्याला तिकडे खूप सारा डिमांड आहे. त्यामुळे शिक्षण आपल्या इथंच घ्या आणि उच्च शिक्षणाला तिकडे जा. तुम्हाला काय वाटतं, माझी पोरं पहिल्यापासून तिकडं शिकू देत, तिकडच्या शिक्षणाला जर का इतकी व्हॅल्यू असते, तिकडे शिक्षण फुकट आहे फुकट आहे, मग आपल्या इथेही नगरपालिकेचं फुकट आहेच की शिक्षण, मग तिकडचं शिक्षण काय नगरपालिकेचं शिक्षण आहे की, मग शिक्षण फुकट आहे फुकट आहे म्हणून सगळेजण जातात तिकडं. शिक्षणाचा काय खर्च नाही आहे, शिक्षणाच्या मुलांना पैसे देतात, पैसे आपल्याही इथं अंगणवाडीच्या मुलांना आहार देतातच, मग त्याला तुम्ही कमी मानता हं, आणि तिकडे जाऊन तेच करता, अंगणवाडीतच मुलं घालता, पुन्हा तिकडे नगरपालिकेच्या शाळांमध्ये घालता, फक्त ते तिकडं काय प्रगत देशातल्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये घालता आणि इकडे तुम्ही काय करता ते माहीत नसतं. म्हणून तुम्हाला वाटतं की आपली मुलं तिकडे उच्च शिक्षण घेत आहेत किंवा उच्च शाळांमध्ये आहेत, तर तसं नाही आहे. शाळा आणि शिक्षण पद्धती ही आपल्या इथलीच महत्त्वाची आहे, भारतातली. म्हणजे भारतातच तुम्ही शिकलं पाहिजे, भारतातनं शिकून तुम्ही पुढे तिकडे गेलं पाहिजे. तुम्हाला नोकऱ्या तिकडे भरपूर आहेत, तुम्ही तिकडे उच्च शिक्षणाला जाऊ शकता, पण बेसिक डिग्री वगैरे ज्या आहेत त्या तुम्ही आपल्या देशातच घेतल्या पाहिजेत आणि घ्या शिक्षण आपल्या देशात. मग तुम्ही म्हणता पैसे नाहीत, हे नाहीत, ते नाहीत, इथे महाग आहे, तिथं फुकट आहे, तिथं फुकट आहे, तिथं फुकट आहे. अहो तिथं फुकट आहे, परंतु जर का तिथल्या लोकांनाच तिथल्या शिक्षणाची कुवत नाही आहे शिकायची किंवा इच्छा नाही आहे कुव शिकायची, याला कारण काही ना काहीतरी असेलच ना. असं का झालं, तिथल्या मुलांना का शिकावं असं वाटत नाही, फुकट शिक्षण आहे तर? याला काहीतरी कारणं असतीलच. म्हणूनच मी म्हणते की आपल्या लोकांनी जे आपल्या इथं शिकतायत त्यांनी इथंच शिकावं, बाहेर जाण्याचा अट्टहास आईवडिलांनी सोडावा किंवा सरळ मुलं इथं आईवडिलांनी सोडावीत आणि स्वतः कमवायला जावं तिकडं. पण तिकडं आपली मुलं बाळं घेऊन जाऊ नका. मुलांचे तुमच्या अट्टहासापायी, तुमच्या मोठेपणासाठी मुलांचं नुकसान करू नका. कारण तिथं शिकलेली मुलं ही पुढं जात नाही आहेत बौद्धिकरित्या, त्यांना एशियनमधनंच मुलं पाहिजेत. तर आपली मुलं तिथं तिथल्या शाळांमध्ये घालून काय मोठं तुम्ही सायंटिस्ट बनवणार आहे.
सायंटिस्ट बनणारी सगळी आपल्याकडचीच असतात, इकडनंच जाणारी आहेत तिकडे सगळी. पी एच डी करणारी आपल्याकडची आहेत, एम एस करणारी आपल्याकडची आहेत. तिथली लोकल खूप कमी आहेत. लोकल तर अठरा वर्षानंतर घराच्या बाहेर पडतात आणि कमवायला लागतात. का तर त्यांना पैशाचं मोल कळावं, पैशाचं मोल कळावं. आणि आपली मात्र, आपले आईवडील मात्र मुलांना चाळीस चाळीस वर्षाचे झाले तरी पैशाचा सपोर्ट देऊन चाळीस पन्नास लाख रुपये देऊन परदेशात पाठवतात. कधी शिकायला पाठवतात तर कधी राहायला पाठवतात. म्हणजे हे आपल्याकडचे आईवडील आणि ते तिकडचे आईवडील. तिकडचे आईवडील वयाच्या अठरा वर्षी मुलं घराच्या बाहेर पडतात, तुमचं तुम्ही कमवा आणि तुमचं तुम्ही खा, शिकायचं तर शिका नाहीतर काही करा. ही तिथली संस्कृती. आणि आपली संस्कृती नुसतं आपल्या आई मुलांचा मुलाबाळांचंच बघत नाही, तर त्यांच्याही मुलाबाळांची काळजी करणारी ही आपली संस्कृती आहे किंवा ही आपली पद्धत आहे. तर मग बघा कसं करायचं, काय करायचं, पण शिका, बाकीचं काही बघा, तो तुमचा प्रश्न आहे. तर एवढं मात्र मी निश्चित म्हणेन की तुमची मुलं ही चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊ देत आपल्याच देशामध्ये. तेवढी तर कुवत तुमची नक्कीच असेल ना, तुमच्या मुलांना शिकवा आणि मग त्यांच्या जीवावरती त्यांना बाहेर जाऊ दे. त्यांना तुम्ही स्वतःचा घर दार शेती वाडी कर्ज काढून तुम्ही जर का त्यांना पाठवलं तर ते अशी डंकी रूटनी जाणार आणि स्वतःच्या तर पायावर कुला कुऱ्हाड मारून घेणार, तुमच्याही घरादारावरती कुऱ्हाड येणार. इतकाही सपोर्ट मुलांना करू नका. यातनं हेच शिकायचं. डंकी रूटमधनं ही सगळे जे गेलेले आहेत ना, या सगळ्यांनी आपल्या आईवडिलांना भिकारी बनवलेलं आहे आता.